नमस्कार, panzara kan mediaमध्ये आपले स्वागत. कासारे येथे ग्रामपंचायत अंतर्गत 14व्या वित्त आयोगाच्या विकास निधीतून कचरा संकलन ट्रॅक्टर आणि 11 अंगणवाडींसाठी साहित्याचे लोकनियुक्त सरपंच विशाल देसले यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत भावसार, गटनेते सचिन अनंतराव देसले, उपसरपंच सचिन नवल देसले, प्राध्यापक युवराज काकुस्ते, रवींद्र चव्हाण, विलास सोनवणे, स्वप्नील देसले, दीपक काकुस्ते, मनीष देसले, सुरेश पारख, मिलिंद सोनवणे, अशोक खैरनार, मोतीराम खैरनार, प्रमोद भामरे, वामन देसले, संजय देसले, जितेंद्र देसले, नामदेव देसले, मनोहर जाधव, शोभा देसले आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते घंटागाडीचे लोकार्पण आणि 11 अंगणवाड्यांसाठी 2 खुर्च्या, 1 टेबल व कपाट आदी साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विशाल देसले व गटविकास अधिकारी चंद्रकांत भावसार तसेच शोभा देसले व विलास देसले यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत देसले, माधवराव देसले, जितेंद्र खैरनार, माहेश्वरी देसले, पुष्पा देसले, बाळा खैरनार, ग्रामविकास अधिकारी अनिल देसले, लिपिक भटू ठाकरे, बाळा देसले, आधार देसले, मंगला खैरनार, शीतल पाटील, प्रतिभा पाटील, सुषमा वाघमारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार विलास देसले यांनी मानले. लोकार्पण केलेले घंटागाडीचे वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली व या घंटागाडीचे लोकार्पण सरपंच विशाल देसले यांनी केले. धन्यवाद.
उपस्थित असलेल्या आमच्या अंगणवाडीतील सर्व सेविका भगिनी आणि तरुण मित्रांनो, जग बदलतं आहे, फक्त आपण बदललं पाहिजे. या उक्तीप्रमाणे कासाऱ्याच्या आमूलाग्र बदलासाठी सज्ज असलेली ग्रामपंचायत जो शब्द दिला तो पाळला. या उक्तीप्रमाणे गावातल्या साऱ्या समस्या माझ्या समस्या आहेत असं समजून विशाल बापू आणि त्यांची सारी टीम या ठिकाणी कार्यरत आहे. यापूर्वी अनेक सुविधा गावामध्ये त्यांनी आणल्यात. कासारा रस्ता असेल किंवा चैलकडचा स्वामी समर्थ मंदिराचा रस्ता असेल, लख प्रकाशात त्यांनी हा सारा आसमंत न्हावून काढला. त्यानंतर गावातल्या बुजुर्गांना फिरण्यासाठी जाता यावं, मध्ये मध्ये विश्रांती करता यावी यासाठी त्या ठिकाणी त्यांनी बाकांची निर्मिती केली. प्रत्येक विद्युत खांबाजवळ एक बाकही ठेवला आणि गावातील फिरस्त्यांची संख्या त्या ठिकाणी वाढली. याचबरोबर गावाच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी त्यांनी गावात अनेक सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
गावात स्वच्छता राहावी असं आधीपासूनच आमचा प्रयत्न होता. त्या दृष्टिकोनातून गेल्या अनेक दिवसापासून आमचं ग्रामपंचायतीच्या सर्व संचालक मंडळाचं ठरलेलं होतं की आपल्याला एक घंटा गाडी पुरेशी होत नाही. 8 ते 10 दिवस एका वार्डात जाण्यासाठी त्या घंटागाडीला लागत होते. म्हणून आपण वार्ड नंबर 1, 2, 3 आणि 4, 5, 6 असे 3 प्रभागांमध्ये आपण एक एक घंटा गाडीला जबाबदारी देणार आहोत. म्हणून आज एक आपण चांगल्या उच्च प्रतीचं कंपनीचं आपण कुबोटा कंपनीचं ट्रॅक्टर या ठिकाणी 14 वित्त आयोग या निधीतून आपण या ठिकाणी आपल्यासमोर आहे. आणि माता भगिनी ज्या अंगणवाडी सेविका आहेत, लहान मुलांचं शिक्षणाची जबाबदारी ज्यांनी उचललेली आहे, जे गावातील लहान मुलांना घडवण्याचं काम करतात, त्यांची अनेक दिवसांपासूनची मागणी होती की एक टेबल आणि त्यांना लिखाण काम ज्या पद्धतीने करतात ते लिखाण काम आणि त्यांचं दप्तर ठेवण्यासाठी कपाट आणि बसण्यासाठी कोणी आलं तर त्यांना 2 खुर्च्याची व्यवस्था करावी अशी त्यांनी गेल्या वेळेस विनंती केली होती. त्यांच्या विनंतीनुसार आम्ही त्या ठिकाणी एक टेबल, एक कपाट आणि 2 खुर्च्या प्रत्येक अंगणवाडीला आम्ही या ठिकाणी आज देणार आहोत. कासाऱ्याच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने आपण गावात विविध विकास कामं करत असताना या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो की प्रत्येक वेळेस आम्ही ग्रामपंचायतीच्या केलेल्या आव्हानाला आपण सर्वजण साथ देतात आणि आपण उपस्थित राहतात, म्हणून मी तमाम कासारेवासियांचे आभार मानतो. येत्या काळामध्ये विविध विकास कामं आपल्याला बघायला मिळतील, परंतु आपण उपस्थित राहून जी आम्हाला कौतुकाची थाप देतात याच्यात आम्हाला काम करण्याचं बळ मिळतं. म्हणून याच्यापुढे देखील आपण उपस्थित राहून आम्हाला सर्व संचालक मंडळाला आणि ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आशीर्वाद द्यावेत आणि चांगले काम करत असताना त्याचं कौतुक जर केलं तर आम्हाला काम करण्याची ऊर्जा मिळते. यापुढे आपण अजून एक कासारेवासियांना मी एक आवाहन करणार आहे की आपण कचऱ्याचं अद्याप पाहून आपण 50% आपण स्वच्छतेच्या मार्गाने आपण चाललेलो आहोत, अजून 50% आपल्याला सुधारणा करायची आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना आवाहन करेल की आपल्या घरात साचलेला कचरा किंवा आपल्या व्यावसायिक बंधूंना देखील, व्यापारी बंधूंना आवाहन करतो की हॉटेल व्यावसायिक असतील, जे दुकानदार असतील, त्यांना एक येत्या काळामध्ये एक आम्ही बैठक घेणार आहोत. सर्वांना असं सूचित करण्यात येणार आहे की आपल्या परिसरातील जो कचरा असेल तो आपण एक डस्टबिन घ्यावा. हॉटेल व्यावसायिकांनी देखील डस्टबिन घेऊन त्यांचा कचरा एका जागेवर ठेवावा, जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी कचरा होणार नाही. तर तो कचरा घंटागाडी आपल्याकडे आता उपलब्ध झालेली आहे. घंटागाडी आपल्याला 2-3 दिवसात घंटागाडी गावातून फिरेल, म्हणून तो कचरा आपली व्यवस्थापन करण्याची आपल्याला सोय करता येईल. म्हणून परिसरातील घाण कचरा होऊ देऊ नका, असे मी या निमित्ताने सांगतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
सन्मान्य व्यासपीठ आणि माझे जमलेले बंधू आणि भगिनी, आज माझ्या गावात जो आज विशाल बापू यांनी जे काम काही अस्तित्वात आणलं आहे, ते अगदी चांगल्या स्वरूपात आणि चांगल्या याच्यात, म्हणजे कमीत कमी स्वच्छता ही चांगली याची व्हावी आणि वयोमानानुसार त्यांनी सगळ्यांना पुरस्कार दिलेला आहे. त्याच्या आजपर्यंत बरेच सरपंच गेले, त्याच्यानुसार आम्हाला काहीच मिळालेलं नव्हतं. पण आज विशाल बापू यांनी आज 14व्या आयोगायुक्त, हा, वित्त आयोगायुक्त त्यांनी आज त्यांच्या माध्यमातून आम्हाला टेबल, कपाट आणि दोन खुर्च्या या आम्हाला आज अस्तित्वात मिळाल्या. त्यांचे मी आज अभिनंदन करते व माझ्या सगळ्या सहकारी भगिनी त्यांना समजून, सगळ्यांना समजून आम्ही आभारी आहे.